सुटल्या गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. श्री मर्याय देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वरकुटे मलवडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनलचा फेरा क्रमांक एक सुटला.
एक मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
काहीही घडू शकतं.
इथं स्पीड असून चालत नाही, इथं शिस्त महत्वाची.
चला हे माझ्या मालक पुढं माग पुढं माग करतात.
वळा दोन वळा, सोडा बापू गाड्या सोडा, सोडा दोन सोडा, घ्या गती, हल्ला तर वरचा एक.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू. सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला. श्री मर्याई आषाढी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वरकुटे मलवडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी दोन पळतोय.
दोन पळतोय, दोन मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे वाईट गोल्डा सोडे, पलीकडे जीवानी राजा, दोघात लढत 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 शेवटला टाप कोण टाकला बघा. शेवटला ड्रायव्हरने या ठिकाणी डबल टॅप टाकला, गाडी फायनलला पात्र केली.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला. मर्यादा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल तीन पळतोय.
लढत चालू आहे तीन मध्ये, काटा की लढत, अलीकडे सोने पलीकडे लाले, सुंदर अशी लढत शेवटला निर्वाद वर्चस्व.
तर पराभवामध्ये संघर्ष पाहिजे. गाड्या सुटल्या. सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. मर्यादा आषाढी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वरकुडेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी क्रमांक चार पळतोय.
अलीकडे गुलाल आहे, पलीकडे राजा आणि बाजे, सुंदर अशी गाडी पळते, राजा आणि बाजीची गाडी. गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये या ठिकाणी काटा की लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं, कमी लेखायचं नाही. सुंदर अशी लढत चालू आहे, लढत चालू आहे.
लढत याला म्हणायचं नाद थोडा सिनेमा.
या ठिकाणी सलग पाच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा जो मानकरी झाला, ज्यानं सांगली जिल्ह्याचं नाव साता समुद्रा पार नेलं. सुटल्या सेमीफायनल सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालली. श्री मर्याई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी सहा.
सहा पळतोय, सहा मध्ये लढत आहे. अलीकडे बावरे आणि महबूबा, पलीकडे मळे, मध्ये आदत किंग. सकाळी पण डोळ्याचं पारणं फेडलं, आत्ता फेडणार का? कारण लढत झाली तशी.
पाचचा निकाल अजून पेंडिंग आहे. तत्पूर्वी सात सुटण्यासाठी सज्ज होतो आहे आणि हा सेमी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा शेवटचा सेमी श्री मर्याई आषाढी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरा पळतोय.
सेमी सात पळतोय, सात मध्ये लढत आहे. अलीकडे बबे, पलीकडे आदत किंग आहे, दोघात लढत. दादा ड्रायव्हर ढवळचा.